नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सिंगल लाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी चार गोल्डन मणी, क्रिस्टल, छोट्या साईजचे काळे मणी, वाट्या मीडियम आणि त्यानंतर स्क्रू आणि मोठे मणी काळे आणि सोनेरी कलरचे मणी. हे बघा, आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे आणि सुरुवातीला आपल्याला छोट्या साईजचं मणी टाकायचं आहे. त्यानंतर स्क्रू आणि काळे मणी टाकलेले आहेत मी इथे वीस. त्यानंतर सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत हे अकरा. त्यानंतर गोल्डन काळा, गोल्डन काळा, गोल्डन मीडियम साईजचे मणी तीन. साईडनी परत मी हे सोनेरी कलरचे मणी अकरा टाकलेले आहेत. त्यानंतर टाकायचे आहेत पंधरा काळे मणी छोट्या साईजचे, अकरा गोल्डन मणी हे सोनेरी कलरचे. त्यानंतर तीन मीडियम साईजचे मणी टाकायचे. गोल्डन मण्यानंतर साईडने परत आपल्याला पंधरा काळे मणी टाकायचे आहेत बारीक आणि सोनेरी कलरचे मणी, मध्ये काळे बाजूला सोनेरी कलरचे मणी. त्यानंतर तीन गोल्डन आणि इथे मी हे बघा पाच मणी मोठे वाहून घेतलेले आहे. ती इथे वाटी वावायची आहे म्हणून त्याच्या साईडला मी पाच मणी टाकलेले आहेत. मोठ्या साईजच्या गोल्डन मंगळसूत्राची वाटी, गोल्डन क्रिस्टल मणी एक, गोल्डन मणी. त्यानंतर वाटी टाकायची आहे आणि साईडनी परत आपल्याला मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे. आता हे बघा, इथे मी वाटीच्या साईडला पाच मणी टाकलेले आहेत. तर सेम ह्या साईडला आपल्याला पाच मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर तीन गोल्डन, अकरा सोनेरी कलरचे, पंधरा काळे मणी, सोनेरी मणी, तीन गोल्डन मणी टाकायचे आहेत. त्यानंतर याच्या बाजूने परत येणार सोनेरी कलरचे मणी, पंधरा काळे मणी, अकरा सोनेरी कलरचे मणी, त्यानंतर गोल्डन मणी टाकायचे आहेत. साईडनी परत सोनेरी कलरचे मणी आणि मागच्या साईडला हे मणी ववले होते ते वीस टाकून घ्यायचे आहे ती. आता इथे लास्टला आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर हा स्क्रू पाठीमागच्या साईडनी टाकायचा म्हणजे त्याचं तोंड पुढे येतं. आणि त्यानंतर आपल्याला एक छोटा मणी टाकून घ्यायचा आहे आणि सुई काढून घ्यायची आणि मग व्यवस्थित आपल्याला तीन ते चार गाठी मारायच्या आहेत. गाठ अशी मागे सरकवत न्यायची. हे बघा, गाठ मारल्यानंतर बघायचं निघतं की नाही, नाही तर मग थोडंसं अजून एक दोन मारून द्यायच्या, म्हणजे त्याची भीती राहणार नाही स्क्रू बाहेर यायची. आणि आता उरलेला धागा आपल्याला थोडंसं लांबून कापून टाकायचं आहे. हे बघा, डेली यूजसाठी खूप सुंदर असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.